नमस्कार, मी सुजाता. Duniyadarshan या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. नवरात्र उत्सवाचा आजचा दुसरा दिवस आणि आजचा दिवस हा ब्रह्मचारिणी देवीसाठी समर्पित आहे आणि आजचा रंग आहे लाल. ब्रह्मचारिणी देवी हातात कमंडलू आणि जपमाळ धारण करते, जे संयम आणि साधनेचं प्रतीक आहे. ब्रह्मचारिणी देवी ही तपस्विनी मानली जाते आणि लाल रंग हा उत्साह आणि ऊर्जेचा प्रतीक आहे. शिवाला प्रसन्न करून घेण्यासाठी ब्रह्मचारिणी देवीने कठोर तपश्चर्या केली होती. त्यामुळे ब्रह्मचारिणी देवी ही दृढ निश्चय आणि अढळ भक्तीचं देखील प्रतीक आहे. आजच्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची प्रार्थना केल्याने भक्तांना धैर्य, बळ आणि ज्ञान प्राप्ती होते. खास करून विद्यार्थ्यांसाठी आणि ज्ञान साधकांसाठी आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. तर नवरात्र उत्सवातल्या या पुढील दिवसांसाठी तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. जय माता दी. धन्यवाद.